नमस्कार, मी प्रतीक्षा. लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे अल्पभूधारक शेतकऱ्यांची झालेली फसवणुकीच्या निषेधार्थ आमरण उपोषणाचा इशारा. श्रीगोंदा तालुक्यातील माठ येथील अल्पभूधारक कचरादास बजाबा मोरे या सर्वसामान्य शेतकऱ्यांची झालेली फसवणुकीच्या निषेधार्थ आमरण उपोषण करण्याबाबत लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी युवा जिल्हाध्यक्ष उत्तम रोकडे, किरण उमाप, मोहन सकट, कृष्णा शेलार, मनीष सकट, दादाभाऊ सकट, दादा सकट, सुदाम सकट, मोहन मोरे, पवन मोरे, सुरेश ससाणे, कचरादास मोरे, विशाल विकास शेलार, संतोष वाकचौरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
माझं नाव दादाभाऊ बाप्पू सकट, पिंपरी कलुंदर राहणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. हे माझे कचरू बजाबा मोरे हे माझे मेवणे असून या मेवण्यांची फसवणूक केली गेलेली आहे.
क्रांतिकारी जेलोजी, मी किरण भाऊ उमाप, सामाजिक कार्यकर्ता. सदर या श्रीगोंदा तालुक्यामधील माठ गावामधील या मोरे कुटुंबावरती जो काही चुकीचा प्रकार घडला आहे, या मोरे कुटुंबियातील प्रमुख व्यक्ती जे कचरू मोरे आहेत त्यांना दारू पाजून, दारूचे व्यसनी घालून यांनी खरेदी खत जे काय केलेलं आहे गावच्या गावगुंडांनी, ते जर लवकरात लवकर त्यांनी रिटर्न करून दिलं नाही तर आम्ही सदर या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर 29 तारखेला मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत त्याच्यावरती काही मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही कोणाला सुट्टी देणार.
श्रीगोंदा तालुक्यातील माठ या गावामधील मोरे कुटुंबावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाच्या निषेधार्थ आम्ही अहमदनगर या ठिकाणी SP साहेबाकडे निवेदन घेऊन आलेलो आहे.